नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांनी बऱ्याच जणांनी या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे जे भांडी वाटप सुरू आहे, गृहोपयोगी संच साहित्य वाटप, त्यांच्यासाठी बऱ्याच बांधकाम कामगारांना या ठिकाणी कमेंट केले आहेत की सर, आमच्या काही या ठिकाणी पहिला टप्पा भांड्याचा वाटप झालेला आहे, गृहोपयोगी संचाचं वाटप झालेलं आहे, पण आम्हाला आणखीन भांडे संच आणखीन मिळाला नाही, तर आम्हाला कधी मिळणार, असे प्रश्न बऱ्याच जणांनी या ठिकाणी कमेंटद्वारे मला विचारले आहेत. तर मी त्यांना सांगू इच्छितो या ठिकाणी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे आणि बांधकाम कामगारांना या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत, भांडी मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात, बांधकाम कामगार भांडी योजना या ठिकाणी भांडी मिळण्यासाठी अर्ज कोणता लागतो, ह्याबाबत असे संपूर्ण टॉपिक घेऊन आलो आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. व्हिडिओ फक्त संपूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. फक्त व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच बांधकाम कामगाराच्या विषयी योजनाविषयी व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. चला मित्रांनो, उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या भांडी योजनेसाठी अथवा गृह उपयोगी साहित्य मिळवण्यासाठी काही कागदपत्रे आवश्यक आहेत. यामध्ये आधार कार्ड, बांधकाम कामगार जे स्मार्ट कार्ड आहे ते एक, पुन्हा 1 रुपया भरल्याची जी पावती असते ती, रेशन कार्ड हे महत्त्वाचे असे कागदपत्र यामध्ये तुम्हाला लागतात. तुम्हाला यासोबत एक फॉर्म आहे, तो फॉर्म पण लागतो आणि त्यानंतर एक हमीपत्र असं एक नावाचं आहे, हमीपत्र नावाचा एक फॉर्म आहे आणि तो फॉर्म पण तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहात आणि ते जे हमीपत्र आहे त्या हमीपत्रामध्ये ई नावाने आहे, या हमीपत्रामध्ये 30 नग मिळणार आहेत असा उल्लेख केलेला आहे. सोबतच कुटुंबातील किती जणांची नोंदणी तुम्ही या ठिकाणी केलेली आहे तर या ठिकाणी त्याचे नावे टाकायचे आहेत. तसेच गृह उपयोगी वस्तू योजनेसाठी मार्फत कुटुंबातील फक्त एकच जण लाभ घेऊ शकतो. जर नवरा बायकोंनी नोंदणी केली असेल, पती पत्नी दोघांनी नोंदणी केली असेल तर त्यापैकी एकच जणाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. दोन्ही कागदपत्रे खाली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर असा संपूर्ण या ठिकाणी भांडे कोणकोणती मिळणार आहेत, तर तुम्हाला भांडे घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात या ठिकाणी पहा. आधार कार्ड झेरॉक्स, बांधकाम कामगार कार्ड, 1 रुपयाची पावती झेरॉक्स, रेशन कार्ड झेरॉक्स, हमीपत्र, तसेच मंडळामार्फत भांडी मिळण्याकरता तारीख जी आहे ते वारसाठी आहे तुम्हाला त्या अर्जावर दिली जाईल. तर तुम्ही जर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी झाली असेल, नवीन असो किंवा जुनी असो, नवीन नोंदणी झालेल्या पण आणि ज्यांनी रिन्युअल केलेलं असेल त्यांना पण, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही जर नोंदणी तुमची ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला या ठिकाणी ते मिळणार आहे. तर त्यांनी असा अर्ज करायचा आहे की बद्दल माहिती पाहूया. तर या ठिकाणी पहा, तुम्ही अर्ज करून सर्व कागदपत्रे घेऊन तुमच्या जिल्ह्यातील WFC किंवा ज्या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा तुमचं कार्ड घेतलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन हा अर्ज तुम्हाला द्यायचा आहे.
हे तुम्हाला एक तारीख देतील. त्या दिवशी तुम्ही पुन्हा नवीन वरील कागदपत्रे घेऊन तुमच्या त्या ज्या ठिकाणी तुम्हाला तारीख दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि ते घेऊन त्या ठिकाणी दिल्यानंतर तुम्हाला तुमचं बायोमेट्रिक पडताळणी करून तुमचा फोटो घेऊन तुम्हाला या ठिकाणी तो सेट दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बातमी कोणकोणत्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा, नवीन कामगार ज्यांनी नोंदणी केली असेल त्यांना मिळणार आहे आणि ज्यांनी रिन्युअल केले असेल त्यांना पण या ठिकाणी हा गृहोपयोगी संच मिळणार आहे भांड्यांचा. याचा अर्थ असा आहे की ज्यांचे कार्ड म्हणजे ज्यांची नोंदणी ॲक्टिवेट आहे अशा सर्व बांधकाम कामगारांना ह्या गृहोपयोगी संच भांड्यांचा संच जो आहे या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर प्रश्न आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे विचारू शकता. आणि ही जी योजना आहे ही योजना 2 वर्षापर्यंत चालणार आहे. त्यामुळं तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या एरियामध्ये जरी पहिला टप्पा संपला असेल आणि तुम्हाला या ठिकाणी भांडे मिळाले नसतील तर नक्कीच पुढच्या टप्प्यामध्ये मिळतील. तुम्हाला काळजी करायची कसलीही गरज नाही. 2 वर्षे कंटिन्यू या ठिकाणी जी योजना आहे गृहोपयोगी संचाची ती चालणार आहे. तुम्हाला जर नाहीत मिळाले ह्या टप्प्यामध्ये तर पुढच्या टप्प्यामध्ये नक्की मिळणार आहेत. त्यामुळे त्या काळजी करायची काही गरज नाही. तर मित्रांनो या ठिकाणी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराविषयी माहिती आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहते. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील ते पण आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे काय बांधकाम कामगार भांडी संच उपयोगी आहे त्याचा लाभ मिळणार आहे. पण तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची नोंदणी जी आहे ती रिन्युअल नसेल तर रिन्युअल करून घेण्याची गरज आहे. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करा. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असतील तर या ठिकाणी मला कमेंटद्वारे तुमचे प्रश्न विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.